वैर माझ्याशी होतं, माझ्या मातीची बदनामी का? धनंजय मुंडेंचं दोनशे दिवसांनी विरोधकांना शेरोशायरीतून उत्तर. म्हणाले, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता, तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता, अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या, तुम्हारे लोह से ये लोहा पिघल नहीं सकता. अशी शेरोशायरी करत राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत बीडमध्ये निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मेळाव्यातून धनंजय मुंडे यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. धनंजय मुंडे म्हणाले की मी तटकरे साहेबांना विनंती केली होती, मला आज भाषण करायचं नाही, कारण सांगितलं नाही, पण तुमच्यासमोर कारण सांगावं लागेल. इथे बोलावं की मैदानात बोलावं हा प्रश्न माझ्या मनात होता, म्हणून आज आपल्या सगळ्यांची क्षमा मागून इथे आपण ज्या कामासाठी आलेलो आहोत ते आपल्याला माहीत आहे, आजपर्यंत ते करत आलो हे देखील आपल्याला माहीत आहे. बीडचा आगळा वेगळा इतिहास आपल्या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवावा याच अपेक्षेने ते आले आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बीड जिल्ह्याच्या प्रती असणारी अपेक्षा नक्कीच पूर्ण करू असे वचन आपण तटकरे साहेबांना देऊ असंही त्यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे पुढे म्हणाले की बऱ्याच दिवसांनी मी बोलतोय, न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झालेली आहे. दोनशे दिवस न बोलता काढले आहेत. या दोनशे दिवसांमध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट मला नक्की जिव्हारी लागली, ती म्हणजे आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी. ज्यांनी कोणी केलं, भलेही ते बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्यांना एवढंच सांगायचं, वैर जर माझ्याशी होतं तर या मातीची बदनामी का, त्यांना एवढंच सांगणं आहे.
मी आदरणीय तटकरे साहेबांना विनंती केली होती की मला आज भाषण करायचं नाही, कारण सांगितलं नाही, पण तुमच्या समोर कारण सांगावं लागेल. इथं बोलावं का मैदानात बोलावं हा प्रश्न माझ्या मनात होता आणि आणखीनही आहे. म्हणून आज आपल्या सर्वांची क्षमा मागून इथे आपण ज्या कामासाठी आलो ते काम आपल्याला माहिती आहे, आजपर्यंत ते करत आलो तेही आपल्याला माहिती आहे. पण आज तटकरे साहेब निर्धार नवपर्वाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना एकत्रित करून बीडने एक आगळा वेगळा इतिहास संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवावा याच अपेक्षेने ते आलेत आणि आपण सर्वजण मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बीड जिल्ह्याच्या प्रती असणारी अपेक्षा नक्कीच पूर्ण करू हे वचन आदरणीय तटकरे साहेबांना आपण या निमित्तानं देऊ.
बऱ्याच दिवसांनी बोलतोय. राज न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे. दोनशे दिवस न बोलता काढल्यात आणि ह्या दोनशे दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट गोष्ट मला नक्कीच जीवाला लागली, जिवारी लागली, आणखीनही आहे, ती आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी. ज्यांनी कुणी केली, भलेही त्या बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्याला एवढंच सांगायचं आहे, वैर माझ्याशी नव्हतं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का? त्यांना एवढंच सांगणं आहे, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, एक ठिणगी आत एक ठिणगी आत लागली उजळायाला. आणि ज्यांनी ज्यांनी बाहेरून येऊन या जिल्ह्यात मधल्या काळात एक घटना, एक व्यक्ती, एक जिल्हा, एक माती, एक मतदारसंघ अशा पद्धतीने बदनामी केली, त्यांच्या प्रती चार ओळी म्हणणार आहे आणि माझं भाषण मी संपवणार आहे. तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता.
Bureau report, S B N Marathi, Beed.